कर्माचा सिद्धांत भाग 18 यामध्ये आज आपण पाहणार आहोत सर्व लोकांच्या कल्याणासाठी केलेली कर्म. कित्येक कर्म लोकदृष्टीने पापकर्म ठरत असली तरी जर ती समष्टीच्या म्हणजे जगाच्या कल्याणासाठी केलेली असली तर पापकर्म ती ठरत नाहीत व संचितात जमाही होत नाही. खोटं बोलणे हे पाप समजले जाते. तसेच कोणाला खोटे बोलण्यास भाग पाडणे वा प्रवृत्त करणे हेही पाप समजले जाते. असे असूनही खुद्द भगवान श्रीकृष्णांनी धर्मराजासारख्या सत्यवक्त्या अशी ख्याती असलेल्या राजाला खोटे बोलण्याची प्रेरणा देऊन नरो वा कुंजरो वा असे बोलण्यास भाग पाडून द्रोणपुत्र अश्वत्थामा मेल्याचा आभास निर्माण केला. हे करण्यात श्रीकृष्णाचा कोणताही व्यक्तिगत स्वार्थ नव्हता. इतकेच काय, पण पांडव जिंकले तर त्याला राज्याचा काही भाग अथवा काही दलाली कमिशन मिळणार नव्हती. पण युधिष्ठिर असे बोलला नसता तर द्रोणाचार्य मरणे असंभव होते. पण द्रोणाचार्यांचा मृत्यू ही समष्टीच्या कल्याणार्थ काळाची गरज होती. कारण आततायी व अन्यायी अशा कौरवांचा नाश करण्यासाठी लढल्या गेलेल्या धर्मयुद्धात पांडवांचा जय होणे अत्यावश्यक होते. अश्वत्थामा हता नरो वा कुंजरो वा हे अर्धसत्य बोलल्यामुळे युधिष्ठिरांच्या त्रिकाल सत्यवादी या कीर्तीला कलंक लागला व त्याचे थोडे नुकसान झाले ही गोष्ट खरी. परंतु व्यक्तीच्या नुकसानापेक्षा समष्टीचे कल्याण अधिक महत्त्वाचे. श्रीकृष्ण जर युधिष्ठिरला असत्य बोलण्यास लावणाऱ्या कृतीचा प्रणेता ठरला तरी श्रीकृष्णाचे समष्टी कल्याणार्थ केलेले ते पापकर्म त्यांच्या संचितात जमा झाले नाही व त्याला त्याचे फळ भोगावे लागले नाही. लहानपणी कृष्णाने लोण्याची चोरी अनेकदा केली, गोपींच्या अनेक खोड्या काढल्या, स्यमंतकमणी चोरल्याचा त्याच्यावर आळ आला. मोठेपणी अनेकदा संदिग्ध बोलून त्याने दुटप्पी वर्तन केले, पण त्याची ही सर्व कर्मे लीला स्वरूपाची होती. मोठेपणी जेव्हा जेव्हा तो खोटे बोलला तेव्हा ते समष्टीच्या कल्याणार्थ होते. त्यात त्यांचा व्यक्तिगत स्वार्थ, कोणतेही कपट कारस्थान नव्हते. म्हणून गीतेत त्यांनी स्वतःच असे म्हटले आहे की जन्म कर्मच मे दिव्यम, माझा जन्म व माझी सर्व कर्म दिव्य आहेत. मला माझ्या व्यक्तिगत लाभासाठी काहीही करण्याची आवश्यकता नाही, कारण मी पूर्णकाम आहे.
गीतेच्या तिसऱ्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण सांगतात, हे पार्था, या त्रैलोक्यात मला स्वतःला काही करायचे उरलेले नाही, कारण मला मिळालेले नाही किंवा मिळवायचे बाकी आहे असे काहीही उरलेले नाही. तरी पण मी कर्म करीतच असतो, कारण जर मी असा न वागेन तर सगळे लोक सर्वथा माझ्याच मार्गाला अनुसरतील व निष्क्रिय अथवा आळशी होतील. भगवंतांनी आपला जन्म व सर्व कर्मे दिव्य म्हटली. याला मुख्यतः तीन कारणे आहेत. एक, इतर जीवात्म्याप्रमाणे भगवंतांचा जन्म मातेच्या उदरातून झालेला नाही, ते प्रकट झाले. दुसरं, त्यांचा जन्म पूर्वजन्मातील संचित कर्म प्रारब्ध रूपाने भोगण्यासाठी नाही, कारण त्यांची पूर्वीची कोणतीही संचित कर्मेच नव्हती. तीन, त्यांच्या अवतार काळात त्यांनी जी जी कर्म केली ती केवळ लीलास्वरूप आणि समस्त जग कल्याणार्थ केली. राग, आसक्ती, द्वेषाने प्रेरित होऊन स्वतःच्या लाभासाठी ते कधीही वागलेले नाहीत. कर्तेपणाच्या अभिमान विरहित अशा वृत्तीने सर्व कर्मे त्यांच्या हातून केवळ आपोआप घडत गेली. त्यामुळे भगवंतांचे एकही कर्म संचितात जमा होऊन दुसऱ्या नवीन जन्माचा हेतू कारण बनू शकले नाही. भगवंत म्हणतात, मी आप्तकाम आहे. माझ्या इच्छेनुरूप जेव्हा जेव्हा ज्या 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 देहाची जरूर पडेल तो तो देह मी समष्टीच्या हिताकारणार्थ धारण करू शकतो. संत तुलसीदासांनी वर्णन केल्याप्रमाणे भगवंतांचा अवतार केवळ निज इच्छा निर्मित तनू आहे. जगात झालेले सर्व महापुरुष रामकृष्ण परमहंस, स्वामी रामतीर्थ, विवेकानंद, महात्मा गांधी, येशू ख्रिस्त, शंकराचार्य, भगवान बुद्ध, महावीर, महम्मद पैगंबर इत्यादी या सर्वांनी त्यांच्या जीवनकाळात जी जी कर्म केली ती केवळ सर्व लोकहिताय केली. कोणत्याही कर्मात त्यांचा व्यक्तिगत स्वार्थ नव्हता, म्हणून त्यांना मुक्त पुरुष, मुक्त जीवात्मे समजले गेले. धन्यवाद.